नमस्कार. मीरा, सत्या या दोघांनी असा जबरदस्त प्लॅन तयार केलेला असतो, त्यामुळे विक्रांतचा प्लॅन चांगलाच फसलेला असतो. विक्रांतला निरूपाने सांगितलेलं असतं, मीरा आणि सत्या हाराचा तो ट्रक थेट अमुक अमुक रस्त्याने अमुक अमुक ठिकाणी पाठवणार आहेत. त्यावर विक्रांत म्हणत असतो, काळजीच करू नको निरूपा, मी बरोबर तो ट्रक गायब करतो. आणि अशातच आता सत्याला निरूपा आणि विक्रांतचं हे म्हणणं कळालेलं असतं, म्हणून सत्याने मीराला म्हटलेलं असतं की त्या ट्रकामध्ये आपण कपड्याचे गाठोडं भरून पाठवायचं, म्हणजे त्या विक्रांतला आणि निरूपाला सपशेल पागल बनवून टाकवायचं. त्यावर मीरा म्हणत असते, याने काय होणार आहे? त्यावर सत्या म्हणत असतो, आपला हाराचा ट्रक गायब करण्याचा प्लॅन या विक्रांत आणि निरूपाचा आहे, म्हणजे हा ह्यांचा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप होईल, कारण खरा ट्रक तर आपण दुसऱ्या रस्त्याने पाठवणार आहोत जेव्हा पहिला ट्रक निघेल त्यानंतर. आणि हा विक्रांत तर पहिल्याच ट्रकाच्या मागे लागेल, कारण त्याला असं वाटेल की यातच सगळा माल आहे. त्यावर मीरा म्हणत असते, अहो कमाल आहात तुम्ही, खरंच तुमच्या इतकं डोकं मलाही नाही. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू असं नका विचार करू, माझ्यापेक्षाही जास्त डोकं तुला आहे. माझं डोकं तर कधी कधी चालतं, पण तुझं तर नेहमीच. त्यावर मीरा म्हणत असते, बास झालं माझं कौतुक, चला आता आपल्याला काम खूप आहे, लवकरात लवकर आपल्याला सगळं गाठोडं तयार करावं लागेल ना. त्यावर सत्या म्हणत असतो, हो. आणि अशातच आता इकडून तिकडून कपड्याचं गाठोडं तयार करायला सत्याने घेतलेलं असतं. इकडे आता रवी थेट सत्याला म्हणत असतो, दादा हे काय चाललंय सगळं? हाराच्या जागावर आपण ट्रकात गाठोडे का भरतोय? त्यावर रवीला सत्या म्हणत असतो, सगळं काय सांगतो, आधी मी सांगतोय तसं कर. त्यावर रवी आता सत्याने सांगितल्याप्रमाणे करत असतो. त्यानंतर आपण पाहतोय आता विक्रांतला सपशेल आपल्याला उल्लू बनवायचं आहे, त्यासाठी आपण हे करतोय. आणि ज्या वेळेला हा ट्रक विक्रांत गायब करेल त्यावेळेला तू रडून मला फोन करायचा की दादा ट्रक कोणीतरी लंपास केलाय, म्हणजे ही बातमी मी निरूपापर्यंत पोचवेन. येतंय का काय तुझ्या लक्षात? त्यावर रवी म्हणत असतो, अच्छा म्हणजे मला ड्रामा क्रिएट करायचा आहे तर. त्यावर सत्या म्हणत असतो, अगदी बरोबर आहे. आणि अशातच आपण पाहतोय विक्रांतला आता सपशेल उल्लू बनवण्यासाठी सत्या, रवी आणि मीराने गाठोडे भरलेला ट्रक तयार केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता गायकवाडांच्या दारातून तो ट्रक निघालेला असतो. त्यानंतर निरूपा लगेचच आतल्या रूममध्ये जाते आणि विक्रांतला फोन करून म्हणते, विक्रांत, घ्या तुमचा ट्रक तुमच्या अमुक रस्त्याने येतोय, करा गायब. त्यावर विक्रांत म्हणत असतो, निरूपा करणारच, या सत्या आणि मीराला सुखाने जगू देणार नाहीये मी. त्यावर लगेचच आता ठरल्याप्रमाणे विक्रांतची माणसं तो ट्रक गायब करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्या प्रयत्नात त्यांना यश येतं. त्यानंतर आपण पाहतोय रवीने आता थेट रडत रडत सत्याला कॉल केलेला असतो. हे सगळं आता विक्रांत एका कोपऱ्यात उभं राहून पाहत असतो. विक्रांत म्हणत असतो, वा वा वा, आता तर जेव्हा त्या दाढीवाल्याला कळेल की ट्रक चोरीला गेलाय त्याला तर खूप मोठं टेन्शन येईल. आणि अशातच आता रवी रडून सांगत असताना सत्या म्हणत असतो, जास्त ओव्हर ॲक्टिंग करू नको. आणि अशातच आता रवी म्हणत असतो, काय करू मग, घरी येऊ का? त्यावर सत्या म्हणत असतो, घरी नको, मी तुला मेसेज पाठवतो, त्या ठिकाणी पोच, आपला दुसरा ट्रक पोचतोय तिकडे. आणि अशातच आता रवी हो असं म्हणतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपाला कळून चुकतं की याने ट्रक गायब केला विक्रांतने. लगेचच निरूपा खूप खुश होते आणि थेट मीराला येऊन म्हणत असते, मीरा फार वाईट झालं, फार वाईट झालं, आपण एवढी रात्रभर मेहनत करून बनवलेला तो हारांचा ट्रक गायब झाला, आता कशी तू ऑर्डर पूर्ण करणार ग, गेले ग तुझे 6 लाख रुपये गेले. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब खरं तर तुम्हाला दुःख होतंय हे पाहून खूप बरं वाटतंय, पण काळजी करू नका, देव आहे, तो सगळं काही नीट करेल. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अगं काय नीट करणार आहे तो देव, त्या देवाचा या कामाशी काय संबंध? त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा तुला काय प्रॉब्लेम आहे का? जर त्या देवाने सगळं काही नीट केलं तर तुला चालणार नाहीये का? त्यावर निरूपा म्हणत असते, का नाही चालणार, 6 लाख रुपये तर आपल्याचकडे येणार आहेत ना. त्यावर सत्या म्हणत असतो, आपल्याकडे नाही, फक्त आणि फक्त धूमकेतूकडे. त्यातले थोडेफार पैसे धूमकेतू वाटेल, पण तुला नाही. तू साधा हाराच्या धाग्याला सुद्धा हात लावला नाहीस. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, गप्प बस रे दाढीवाल्या, तुला काय वाटतंय खरंच तुमचे ते 6 लाख रुपये तुम्हाला मिळतील का? आधी तुमचा ट्रक गायब झालाय, तो तुम्हाला मिळणार नाही आणि आलात मोठे 6 लाख रुपयाचा बाता करणारे. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट दुसरा ट्रक हव्या त्या ठिकाणी पोहोचलेला असतो, ऑर्डर सक्सेसपणे पूर्ण झालेली असते. आणि त्यानंतर विक्रांतला आता एक फोन सत्या करतो आणि म्हणत असतो, काय रे नालायका, तुला काय वाटलं तू तुझ्या कामात नको त्या प्लॅनमध्ये यशस्वी झाला असेल, पण तुला आम्ही सपशेल उल्लू बनवलंय. बघ, आम्ही जिथे ट्रक पाठवायचा होता तिथे पाठवला, ऑर्डरही पूर्ण केली आणि तू सपशेल उल्लू बनलास, तू आमचा खोटा ट्रक पकडलायस. हे वाक्य ऐकल्यावर विक्रांत कपाळाला हात मारून घेतो. तो म्हणत असतो, बाप रे, म्हणजे या निरूपाने मला उल्लू बनवलं तर.
आता जेव्हा निरूपावर विक्रांत भडकतो फोन करून, त्यावेळेला निरूपा म्हणत असते, तुला आधी चेक करता आला नाही का रे विक्रांत, त्या ट्रकामध्ये नेमकं काय आहे? त्यावर विक्रांत म्हणत असतो, ट्रकात माल भरताना तू कुठे होतेस? तू काय डोळे मिटून बसत होतीस का? त्यावर निरूपा म्हणत असते, माझ्याशी नीट बोलायचा. त्यावर विक्रांत म्हणत असतो, तुझ्याशी नीट बोलायला काय तू मोठी अवस्थे लागून गेलीस का? एक साधारणशी गृहिणी आहेस तू, लक्षात ठेव. तुझ्या नवऱ्याला माझ्या पायावर वाकवलं होतं, विसरलीस का तू? तुलाही माझ्या पायावर वाकवायला फार वेळ लागणार नाही मला. त्यावर निरूपा घाबरते, ती म्हणत असते, अहो जाऊ दे, माझ्याकडनं काही चूक झालेली नाहीये, पण तुम्ही आता परत काहीतरी करू शकता ना? त्यावर विक्रांत म्हणत असतो, उगाचच माझं डोकं फिरू नको, यापुढे मला कोणतंच असल्या प्लॅनिंगमध्ये सामील करायची हिंमत करू नको. त्यावर लगेचच आता निरूपा फोन कट करते. इकडे आपण पाहतोय आता सत्या थेट निरूपाच्या समोर उभा राहून म्हणत असतो, काय मग निरूपा, कसं वाटतंय आता? तुला काय वाटलं? तुझ्या मनात नेमकं काय चाललंय आम्हाला नाही कळणार का? अगं नालायकपणा करतेस तू, एकत्र कुटुंबात राहूनही तुला एकत्र कुटुंबाची ताकद कळत नाहीये. अगं हा तरी विचार करायचा, धूमकेतूकडे 6 लाख रुपये आले असते तर धूमकेतूने त्यातून काही ना काही पैसे आपल्या सगळ्यांना दिलेच असते. ती लालची नाहीये, अप्पलपोटी नाहीये की ती एकटीच सगळे पैसे ठेवल. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, सत्यजित कोणाशी बोलतोयस तू? एका मोहमाई लालची बाईशी? ती कधीच सुधारणारी नाहीये, ती आपल्या कोणाचाही विचार कधीच करू शकत नाही, त्यामुळे तूही यापुढे तिचा विचार करू नको. त्यावर सत्या म्हणत असतो, बाप हिला तर मी काडीचीही किंमत देत नाही, आणि हिचं बोलणं आणि त्या विक्रांतचं बोलणं ऐकलं होतं मी, म्हणूनच तर मी प्लॅन चेंज केला, नाहीतर आज या निरूपाने सगळ्याच प्लॅनचे 12 वाजवले असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.